Hello everyone, welcome back to this video. तर आजसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपल्या रोजच्या बोलण्यातील वेगवेगळ्या प्रकारातील Marathi वाक्ये. आणि मग ह्याच Marathi वाक्यांचे आपण त्या वाक्याचा काळ बघून आणि त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मला उद्या फोन कर. बघा, अशा प्रकारचं वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. आता हे जे वाक्य आहे ते मला उद्या फोन कर म्हणजेच इथे काहीतरी सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे हे एक प्रकारचं आज्ञार्थी वाक्य आहे. यालाच इंग्रजीमध्ये इम्परेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतात, म्हणजेच आज्ञार्थी वाक्य. मग अशा प्रकारच्या वाक्यांचे जेव्हा आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करत असतो तेव्हा त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. अशा प्रकारची बरीचशी वाक्य आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधून शिकलेलो आहोतच. मग आता इथे सुद्धा मला उद्या फोन कर, मग अशा वाक्यांमध्ये सर्वात आधी आपण घेत असतो व्ही वन, म्हणजेच काय, तर अशा वाक्यांची सुरुवात ही क्रियापदाने होत असते. जे काही त्या वाक्यातलं क्रियापद असेल त्या क्रियापदाने, आणि नंतर मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट. बघा, एवढं साध्या प्रकारची रचना ह्या इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच आज्ञार्थी वाक्यांची असते. आणि ऑब्जेक्टनंतर म्हणजेच क्रियापद आणि कर्म घेतल्यानंतर जे काही ते वाक्यामध्ये राहिलेले शब्द असतील किंवा वाक्याचा भाग असेल तो याच्यानंतर आपण घेत असतो किंवा घ्यायचा असतो. मग आता इथे बघा, या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? फोन कर. फोन कर हे क्रियापद आहे, म्हणजेच फोन करणे यासाठी आपण कॉल हा शब्द इंग्रजीत वापरत असतो, म्हणून तो सर्वात आधी लिहायचा. कॉल म्हणजे फोन कर. कोणाला फोन कर? ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे? इथे दिलेलं आहे मला, म्हणजे मला हे काय झालं? कर्म झालं, ऑब्जेक्ट झालं. मग मलासाठी आपण इंग्रजीत वापरतो मी. कॉल मी म्हणजेच काय? मला फोन कर. आणि मग राहिलेला शब्द कोणता आहे इथे? उद्या. मग तो ह्या ऑब्जेक्टनंतर, आता इथे हा एकच शब्द आहे, पण अजून काही शब्द असतील तर त्याच्या रचनेनुसार मग इथे आपण नंतर घ्यायचे असतात. मग उद्यासाठी आपण टुमारो हा शब्द वापरतो, म्हणून मग तो आपण इथे घेणार आहोत. बघा, कॉल मी टुमारो, मला उद्या फोन कर. असं मराठीतून वाक्य जर तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे मग बोलवू शकता, कॉल मी टुमारो, किंवा उद्याऐवजी मला सोमवारी फोन कर किंवा मंगळवारी वार वार दिलेला असेल तर त्याप्रमाणे कॉल मी ऑन मंडे, अशा प्रकारे तुम्ही मग इथे बदल करू शकता. आता नेक्स्ट बघा, मोबाईल त्याच्याकडे दुरुस्तीसाठी होता. आता बघा, सर्वात आधी तर हे सेंटेन्स कोणत्या काळातलं आहे? इथे बघा, शेवटचा जो क्रियापद आहे, शब्द आहे तो म्हणजे क्रियापद होता. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की होता, होती, होते अशा प्रकारची क्रियापदंसुद्धा वाक्याच्या शेवटी जर असतील, क्रियापद असेल वाक्यातलं, तर अशा वेळेला तो भूतकाळ असतो. होता, होती, होते. आणि त्याचप्रमाणे हे जे वाक्य हे भूतकाळातलं आहे, पण जो कर्ता आहे त्या कर्त्याकडून इथे कोणत्याही प्रकारची क्रिया केलेली केली जात नाही आहे असं या वाक्यामध्ये दिलेलं नाही आहे. एक जे एक सिम्पल सेंटेन्स आहे पण भूतकाळातलं सेंटेन्स आहे. अशा प्रकारचं आपण प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळातली सुद्धा वाक्य पाहिलेली आहेत. आता इथे हे भूतकाळातलं वाक्य आहे की इथे हे टेन्समधलं वाक्य नाही, हे एक सिम्पल सेंटेन्स आहे. म्हणजेच इथे कर्त्याकडून कोणत्याही प्रकारची क्रिया केली जाते असं सांगितलेलं आहे का इथे? नाही. एक सिम्पल सेंटेन्स आहे की मोबाईल त्याच्याकडे दुरुस्तीसाठी होता आणि होता, होती, होते अशा प्रकारचं क्रियापद वाक्याच्या शेवटी असलं म्हणजे अशा वेळेस आपण क्रियापद म्हणून वॉज किंवा वेअरचा उपयोग हा करत असतो, हे लक्षात ठेवायचं. मग सर्वात आधी तर आपण ह्या वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना स्ट्रक्चर कसं असेल ते बघणार आहोत. सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर घ्यायचं असते वॉज किंवा वेअर कर्त्यानुसार, एकवचनी कर्ता तर वॉज, अनेकवचनी कर्ता असेल तर वेअर. सर्वात शेवटी घ्यायचं असते ऑब्जेक्ट. बघा, म्हणजे हे वाक्य भूतकाळातलं आहे, याची रचना अशा प्रकारे येणार आहे. आता तुम्ही म्हणाल की जेव्हा आपण भूतकाळातील वाक्य करतो इंग्रजीमध्ये तेव्हा कर्ता घेतो, त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप घेतो आणि नंतर ऑब्जेक्ट घेतो. पण इथे हे सेंटेन्स वेगळ्या प्रकारचं आहे, भूतकाळातलंच आहे, पण इथे कर्त्याकडून कोणत्याही कोणत्या प्रकारची क्रिया केली जात आहे असं या वाक्यामध्ये सांगितलेलं नाही आहे. अशा वेळेस काय करायचं की क्रियापद म्हणून वॉज वेअर वापरायचं. किंवा एक सोपी ट्रिक्स म्हणजे होता, होती, होते असं क्रियापदाच्या शेवटी असलं, सॉरी असं वाक्याच्या शेवटी असलं म्हणजेच वाक्यातलं जर क्रियापद होता, होती, होते असं जर असलं तर अशा वेळेत क्रियापद म्हणून वॉज किंवा वेअरचा उपयोग हा करून टाकायचा. म्हणजे तुम्हाला सोपं जाईल क्रियापदावरून वॉज वेअर वापरायचं. क्रियापद होता आहे म्हणून वॉज वेअर वापरलं, किंवा होती वॉज वेअर वापरलं, होते अशा वेळेस पण वॉज वेअर, हे लक्षात ठेवायचं. मग आता बघा, सब्जेक्ट मोबाईल म्हणून आपण काय घेणार आहोत इथे, सुरुवातीला काय घेणार आहोत आपण इथे, the mobile, कर्ता आहे तो the mobile, एकवचनी कर्ता आहे म्हणून काय घेणार आहोत आपण वॉज, the mobile was. आणि ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, मोबाईल होता, कोणाकडे होता, त्याच्याकडे होता, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, the mobile was with him.
आणि आता राहिलेला आहे त्याच्याकडे होता. कशासाठी होता? तर दुरुस्तीसाठी. हा एक शब्द इथे राहिलेला आहे म्हणून तो आपण इथे कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट नंतर घेणार आहोत. The mobile was with him. आता दुरुस्तीसाठी किंवा दुरुस्ती करता म्हणून आपण इथे घेणार आहोत फॉर. आणि दुरुस्तीसाठी आपण काय शब्द वापरतो मग? रिपेअर. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? रिपेअर्स. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट झालेलं आहे. बघा, the mobile was with him for repairs. Mobile त्याच्याकडे दुरुस्तीसाठी होता. बघा, आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. मी सर्व वेळ त्याच्यासोबत होतो. बघा, आता इथे सुद्धा जे क्रियापद आलेलं आहे ते कोणतं आहे? होतो. मी आता वरतीच सांगितलं की होता, होती, होते असं क्रियापद असलं म्हणजेच तो भूतकाळ असतो. आणि अशा वेळेस क्रियापद म्हणून विचार न करता वॉज किंवा वेअरचा उपयोग करायचा. कर्ता बघून वॉज किंवा वेअरचा उपयोग करायचा आणि हे लक्षात ठेवायचं. मग आता बघा, त्याचप्रमाणे इथे अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये कर्त्याकडून कोणतीही क्रिया किंवा कोणतीही एखादी क्रिया केली जात आहे असं असं नसते. म्हणजेच कर्त्याकडून कोणतीही क्रिया केली जात नाही. म्हणजेच हे सिम्पल सेंटेन्स भूतकाळातलं आहे हे लक्षात ठेवायचं. मग आता याची रचनासुद्धा कशी येणार आहे? वर ज्याप्रमाणे आपण रचना केली त्याचप्रमाणे याचीसुद्धा इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. म्हणजे सुरुवातीला सब्जेक्ट, त्यानंतर वॉज किंवा वेअर, त्यानंतर सर्वात शेवटी ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे याची रचना येणार आहे, जसं वर होतं तसंच. आता सब्जेक्ट कोणता आहे, कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण काय वापरतो? I. I नंतर आपण काय वापरत असतो? वॉज. म्हणजेच I was, मी होतो. कर्म काय आहे? कुठे होतो किंवा कोणासोबत होतो? त्याच्यासोबत. आता बघा, जोड शब्द आलेले आहेत जोडून त्याच्या आणि सोबत. मग सर्वात आधी आपण कोणत्या शब्दासाठी इंग्रजी शब्द वापरतो? दोन नंबरचा, म्हणजे सोबत. त्यासाठी काय येईल इथे? विथ. आणि त्याच्या त्यासाठी आपण काय वापरतो? Him. I was with him, मी त्याच्यासोबत होतो. केव्हा? सर्व वेळ. राहिलेले शब्द कोणता आहे? सर्व वेळ. तर तुम्ही आता इथे all through, T H R O U G H, all through. आता ऑल थ्रू म्हणजेच याचा अर्थ काय होतो? ऑल टाईम, म्हणजे सर्व वेळ. त्याऐवजी आपण इथे घेतलेलं आहे all through. I was with him all through किंवा ऑल टाईम असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. बघा, अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं सुद्धा इथे इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन झालेलं आहे. आता इथे बघा, मी आधीच प्रयत्न केला आहे. बघा, आता हे जे वाक्य आहे ते सर्वात आधी कोणत्या काळातलं आहे? आहे शब्द आणि केला आहे असं हे दिलेलं आहे. आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आणि केला आहे म्हणजेच प्रयत्न करून झालेला आहे, प्रयत्न आधीच करून झालेला आहे, म्हणजेच वर्तमान काळ आणि क्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं झालं मग? पूर्ण वर्तमान काळातलं. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं म्हणत असतो. बघा आता मग याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी तर सब्जेक्ट, कर्ता असतो. त्यानंतर कर्ता झाल्यानंतर काय घेत घेत असतो आपण? आता हा पूर्ण काळ आहे म्हणजेच इथे आपण कशाचा उपयोग करत असतो? क्रियापदाचा सहाय्यकारी क्रियापद हॅव किंवा हॅज. बघा त्यानंतर पूर्ण काळामध्ये क्रियापदाचे कोणते रूप वापरत असतो? तिसरे रूप. हे अशा प्रकारची बरीचशी वाक्य आपली या आधीच्या व्हिडिओमध्ये झालेली आहे, त्यामुळे त्यामुळे तुम्हाला ही रचना आपोआपच पाठ झालेली असेल की सब्जेक्ट, त्यानंतर have has, त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप आणि सर्वात शेवटी मग आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. बघा अशा प्रकारे मग याची रचना इंग्रजीत येणार आहे. आता मग सब्जेक्ट आहे, कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? आय हा शब्द वापरतो, म्हणून तो आपण सर्वात आधी इथे लिहिणार आहोत. आय नंतर काय वापरतो? ह्या वापरतो का हॅज? I नंतर आपण वापरतो I have. I has आपण म्हणतच नाही. केव्हा आय म्हटलं म्हणजे त्याच्यानंतर लगेचच आपल्याला यायला पाहिजे की I have, I have. त्यानंतर आता क्रियापद बघायचं, कारण आपल्याला त्या क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं आहे. क्रियापद काय आहे? प्रयत्न केला, म्हणजेच मूळ क्रियापद काय आहे? प्रयत्न करणे. मग आता त्याचं आपल्याला तिसरं रूप घ्यायचं आहे. मग त्याचं तिसरं रूप आहे प्रयत्न करण्याचे ट्राय, त्याचं तिसरं रूप आहे ट्राईड. I have tried, मी प्रयत्न केला आहे. केव्हा? ऑब्जेक्ट नाही आहे, पण इथे एक शब्द आहे तो आहे आधीच. आधीच म्हणजेच यासाठी पण तुम्हाला शब्द माहितीच असेल, ऑलरेडी. आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळेला हा शब्द येत असतो. ऑलरेडी म्हणजे आधीच, अगोदरच या अर्थाने. बघा I have tried already, मी आधीच प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. त्याच वेळेला आपल्या बोलण्यामध्ये येत असतो किंवा विचारत असतो की तू पंखा बंद केला का, तू लाईट बंद केला का, अशा प्रकारचे प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. मग आता सर्वात आधी तर तुम्हाला काय करावं लागेल की हा प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते बघावं लागेल. आता ते बघण्यासाठी आपण काय करत असतो की त्या वाक्य असो किंवा प्रश्न असो त्यातला आपण काय बघत असतो? क्रियापद बघत असतो. मग इथे काय आहे क्रियापद? केला. आता क्रियापदाचं शेवटचं अक्षर इथे ला आहे बघा, म्हणजेच ल ला ली ले लो, म्हणजेच हा कोणता काळ झाला? अशा प्रकारचं शेवटचं अक्षर क्रियापदाचं असलं ल ला ली ले लो, लच्या बाराखडीतलं यापैकी कोणतेही, तर तो काय असतो? भूतकाळ असतो. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो साध्या भूतकाळातला प्रश्न आहे. मग आता साध्या भूतकाळामध्ये प्रश्न कसा तयार केला जातो याचं स्ट्रक्चरसुद्धा आपण जेव्हा सर्व प्रकारचे टेन्स पाहिले तेव्हा शिकलेलो आहोतच. आणि कोणी हा व्हिडिओ पाहिलेला नसेल तर त्याची लिंक म्हणजे जे टेन्सची पूर्ण सिरीज आहे ती सिरीज तुम्ही प्रत्येकाने पाहिलीच पाहिजे. म्हणजेच तुम्हाला कोणत्याही काळातलं वाक्य आणि कोणत्याही प्रकारचं वाक्य म्हणजेच होकारार्थी असो, नकारार्थी असो, प्रश्नार्थक असो, अशा सर्व प्रकारचे व्हिडिओ त्या सिरीजमध्ये मी दिलेले आहेत, तयार केलेले आहेत. तेव्हा ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्याची लिंक मी आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तेव्हा हा जो काळ आहे तो साध्या सॉरी हा जो प्रश्न आहे तो साध्या भूतकाळातला आहे. आणि त्याचप्रकारे तू पंखा बंद केला का, हो किंवा नाही, म्हणजे हा हो नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न कसे तयार केले जातात, त्याची रचना कशी असते हे सुद्धा तुम्हाला त्याचे उत्तर मिळेलच. तेव्हा या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे, ते ट्रान्सलेशनमध्ये मी तिथे चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील Marathi वाक्यांचे इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन केलेले आहे. तेव्हा तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ॲन्सर लिहितात पण व्हिडिओला लाईक करायला विसरता, तेव्हा व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.